आज म्हाळुंगेमधून ऑर्डर नाही भेटली म्हणून एमटीच घरी जावं लागलं. तर राम राम मंडळी, मी Sangam Patil, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. सकाळी एक तास वाट बघून पहिली ऑर्डर भेटली दोनशे बहात्तर रुपयाची. ती होती बाहेरची, सॉरी बाणेरची. गेलं पिकअप लोकेशनला, हे असं काय पार्सल होतं, काय होतं काय माहीत नाही. पिकअप केलं आणि निघालो ड्रॉप लोकेशनकडे. आजचं वातावरण जरा बरं वाटू लागलं होतं, नाहीतर पावसाने तर पार वाट लावून टाकली रायडर लोकांची. दीड हजार छापणारा रायडर डायरेक्ट पाचशेवर येऊन बसला होता.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
ड्रॉप लोकेशनला पोहोचून पार्सल देऊन टाकलं आणि बसला ऑर्डरची वाट बघत. दहा मिनिटांनी भेटली तीनशे सदतीसनी ऑर्डर, ती होती लोहगावची. गेलं पिकअप लोकेशनला, मटेरियल जरा लांब सडक होतं, त्याला म्हणलं ताणून बांध म्हणजे खाली पडणार नाही. आणि निघालो ड्रॉप लोकेशनकडे. जाताना आपल्याला असं काही दिसलं. बघा भावांनो, एका डिलिव्हरी बॉयला घर चालवण्यासाठी दिवसभर कितीतरी संघर्ष करावा लागते आणि काही लोक डिलिव्हरी बॉयकडे छोट्या नजरेने पाहतात, त्यांना वाटते हा फक्त डिलिव्हरी बॉय आहे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
आणि दिलं नेऊन मटेरियल ड्रॉप लोकेशनवर आणि बसला ऑर्डरची वाट बघत. नंतर डोक्यात विचार आला की लोहगावमध्ये का ऑर्डरची गॅरंटी नाही. मग निघालो कडेकडे एअरपोर्टकडे. मग तिथे गेल्यानंतर भेटले डायरेक्ट चारशे पंचेचाळीसने ऑर्डर, ती होती म्हाळुंगीची.
इतनी खुशी, इतनी खुशी.
गेलं पिकअप लोकेशनला, हे असं काही छोटासा बॉक्स होता, चटकन पिकअप केला आणि निघालो. जाताना भूक लागली म्हणून एक नंबरमध्ये बर्गर खाऊन घेतला.
खोट बोलायचं नाही.
आणि दिलं नेऊन मटेरियल ड्रॉप लोकेशनवर आणि बसला ऑर्डरची वाट बघत, पण ऑर्डर का पडली नाही म्हणून निघालो एमटीच घराकडे कडेकडेने. तर भावांनो, आजचा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा, फॉलो पण करत जावा जरा. भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र भावांनो.